त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून बऱ्याच घडामोडी घडतील. मी सातारा जिल्ह्यापुरता मर्यादित बोलत नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला तुम्हाला फार मोठे राजकीय भूकंप पाहायला मिळतील. काही लोक म्हणत होते की सप्टेंबर आणि दिवाळीच्या आतमध्ये निवडणूक होईल. त्याचा अर्थ असा आहे की सरकारला स्वतःच्या अजून विश्वासार्हता पटलेली नाही, त्यांना अजून कळत नाही, त्यांना अजून विश्वास वाटत नाही की सरकार आपलं येईल का नाही, म्हणून तो वेळ काढून अजून अजून कुठल्या योजना आधी प्रसिद्धी करायचा प्रयत्न करतात का, आणि त्यातून काय फायदा होतो का असं बघताय. असलेल्या लोकांना जी नावं दिलेली आहेत ते तिथं कामच करत नाही. ते शेतकरी आहेत, ते कार्यकर्ते आहेत कोणाचे तरी, अख्खं कुटुंब आहे, त्या कुटुंबातल्या एखाद्या वयस्कर महिलेला तेवढ्या पुरतं रेशनिंग कार्ड बाजूला काढून दिलं, ती एका घरातच राहते, दोन मजली घरात राहते, पण तिथं तेवढं मतदार केंद्र सॉरी रेशनिंग कार्ड बाजूला काढलं आणि तिला ते लाभार्थी बनवलं. आणि सत्तेची गुर्मी, सत्तेची मस्ती कोरेगावच्या आमदारांपासून असेल किंवा अमरावतीच्या आमदारांपासून असेल, सगळ्यांच्या मनामध्ये फार मोठी प्रमाणात आहे. जशी काय या राज्याचं सरकार तेच चालवतायत, तेच पाळतायत, तेच चालवतायत. आणि गेल्या काही दिवसापासून राज्य शासनाच्या वतीने लाडकी माझी लाडकी बहीण योजना ही फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चर्चेला आलेली आहे. चांगल्या कामासाठी सुद्धा आहे, त्याचा श्रेय घेण्यासाठी महायुतीचे प्रत्येक पक्षाचे नेते ही योजना मीच कशी आणली असं दाखवतानाचा प्रयत्न करतायत. त्यामध्ये सुद्धा एकवाक्यता नाही. त्या एकवाक्यता नसण्याचं कारण पण असं आहे, ही योजना आणल्यानंतर ती कोणी घ्यायचं याच्यावर सेवा चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कमी का कमी काय की त्या महायुतीचे आमदार जे आहेत ते या असलेल्या योजनेला आपली जहागिरी समजायला लागलेले आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जर तुम्ही आम्हाला मदत केली नाही, मतं दिली नाही तर तुमच्या योजना आम्ही बंद करू, तुमचा करेक्ट कार्यक्रम करू, अशा प्रकारच्या धमक्या द्यायला लागलेल्या आहे. त्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, एखादी योजना चालू केल्यानंतर त्या योजनेच्या संदर्भामध्ये त्या महिलांना आणि त्याप्रमाणे मदत करण्याची भूमिका जाहीर केल्यानंतर जर तशा पद्धतीने पक्षीय राजकारण करून निवडणुकीचा फंडा म्हणून त्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला जात असेल आणि निवडणुकीला जर आम्हाला मतं दिली नाही तर तुमची योजना बंद करू, काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं योजना बंद होणार नाही, मी जिवंत असेपर्यंत. उपमुख्यमंत्री एक म्हणतात की कोणाचा बाप आला तरी मी ते योजनेला बंद करून देणार नाही. काही जण म्हणतात की तुम्ही आम्हाला निवडून द्या परत की ती योजना पाच वर्ष पुढच्या कायम स्वरूपात चालू ठेवू. चाललं काय नक्की मला कळत नाही. जेव्हा एखाद्या राज्याची योजना जाहीर केली जाते त्यावेळेला ती योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेचं प्लॅनिंग हे सरकारला करावं लागतं. आज बघा, राज्य सरकारकडं पैसे नाही ही वस्तुस्थिती आम्ही सातत्याने मांडत आहोत आणि मग इथले तिथले पैसे करून ह्या योजनेला कसा निधी देता येईल असा प्रयत्न होत असताना आज दोन घटना काल घडल्या. एक, कोर्टाने सुद्धा जर तुम्ही लोकप्रिय अशा प्रकारच्या निवडणुकीच्या राजकारणासाठी काही योजना जाहीर करत असाल आणि पूर्वीच्या काही जमिनीचे मोबदले देण्यासाठी जर तुम्हाला अपयश येत असेल तर आम्हाला या योजना बंद करावं लागतील असा दम द्यावा लागतो. ही महाराष्ट्रातली पहिली घटना. दुसरी घटना अशी आहे की काही दिवसापासून महाराष्ट्रातले जे कोणी सार्वजनिक बांधकाम विभागाची मंडळी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. दोन दोन वर्षात या लोकांना पैसे मिळाले नाहीत.
फरक असा केला, पूर्वी दहा टक्के आणि ही अमाऊंट टोकन अमाऊंट म्हणून तरतूद केल्यानंतर टेंडर निघायचं.
का?
आता ते बाजूला सारून आता या टेंडरची प्रक्रिया करून सरसकट सगळ्यांना बोलवून कॉम्पिटिशनच्या पेक्षा, स्पर्धा करण्यापेक्षा त्या असलेल्या योजनेत त्या असलेल्या कामांना वाटून देण्याचा प्रकार सर्रास गेल्या काही दिवसापासून मंत्रालयात सुरू आहे. हे मी फार गांभीर्याने सांगतोय. आता त्यातच काय सरकारने या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळा माध्यमातून या ठिकाणी एनयूटीच्या माध्यमातून न्यूटीच्या माध्यमातून सहा हजार किलोमीटरचे रस्ते हे करण्याचं धोरण जाहीर केलं. खरं म्हटलं तर हे तीस टक्के सरकारचं आणि खाजगीकरणातून सत्तर टक्के अशा प्रकारची योजना केंद्र सरकारच्या धर्तीवर राबवली जाते. ती मागे सुद्धा राज्यामध्ये राबवली गेली. पण मागच्या राबवलेल्या या योजनेमधून त्या नक्की ज्यांनी या योजनेच्या माध्यमातून सहभाग घेतला, रस्ते केले, त्यांना त्याचा परतावा मागच्या योजनेतल्या लोकांचा मिळाला का, हे पहिले शासनाने, राज्य सरकारने खुलासा करणं गरजेचं आहे. सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारच्या योजना जाहीर करायचा आणि जो करतो त्याला अद्यापही टप्प्याटप्प्याने पैसे द्यायचे असतात, ते जर मिळत नसतील त्याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि या सहा हजार किलोमीटरच्या रस्त्यामध्ये मला मिळालेली माहिती आहे त्याची सरकारने गांभीर्याने चौकशी करावी. हे जर खोटं असेल तर सरकारने त्याचं स्पष्टीकरण करावं. मध्ये या असलेल्या लोकांमध्ये काही आमदार खासदारांना बोलवून प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये दीडशे दोनशे कोटीचे रस्ते आणि पूल देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना प्रस्ताव सादर करायला लावले आणि हे प्रस्ताव सादर केल्यानंतर या प्रस्तावावर चर्चा करत असताना त्या टेंडरचं जे काढले जात आहे ते काढलेले टेंडर सुद्धा प्रत्येकाला बोलून वाटप केलं जात आहे. त्यामध्ये कुठलीही स्पर्धा न ठेवता आठ टक्के अभाव, म्हणजे यांनी मला सांगितलेलं दिसत सव्वीस हजार कोटीचा आता तीस हजार कोटीच्या वरती हे बजेट निघालेलं आहे. आठ टक्के अभावच्या माध्यमातून हे टेंडर भरली जाणार आहेत का, अशी चर्चा मंत्रालयात कुजबूज सुरू आहे. याचा अर्थ त्यामध्ये भ्रष्टाचार होतोय आणि त्याच्यासाठी ऍडव्हान्स मध्ये जे कॉन्ट्रॅक्टर नेमणार आहे त्यांना आजही एक रुपया टेंडरमध्ये एकही रुपयाची तरतूद नाही, अशा कॉन्ट्रॅक्टरांकडून आगाऊ रक्कम निवडणुकीचा फंड म्हणून घेतला गेलेल्याची चर्चा मंत्रालयामध्ये आहे, आमच्या कानापर्यंत आहे. सरकारने याचा खुलासा करावा नाही तर या असलेल्या प्रचंड प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये हा विषय निघाला, त्याचं उत्तर कोणी दिलेलं नाही आहे. विधान परिषदेमध्ये निघाला, याचं उत्तर कोणी दिलेलं नाही. आता मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय होत असताना पारदर्शकतेने हे काम केलं जातं का याची माहिती खरं देणं गरजेचं आहे. आता ह्यामध्ये सुद्धा दोन अडीच हजार कोटीचा घोटाळा होतोय अशा प्रकारची चर्चा आहे. त्याच्या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ती सरकारची जबाबदारी आहे. आता या योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेच्या मध्ये काही आमदारांनी आपले आपले जे तारे तारे तोडले, सत्तेची कुठली सत्तेची मस्ती कोरेगावच्या आमदारांपासून असेल किंवा अमरावतीच्या आमदारांपासून असेल, सगळ्यांच्या मनामध्ये फार मोठी प्रमाणात आहे.
त्याच्यामुळे काय अपेक्षा वेगळी नसणार आहे.
जशी काय या राज्याचं सरकार तेच चालवतायत, तेच पाळतायत, तेच चालवतायत, धमक्या देऊन या निवडणुकीचं काम केलं जात आहे.
अशा प्रकारच्या धमक्या
हे नुसतं लाडकी बहीण योजने तर नव्हे, मराठा समाजाने सुद्धा आरक्षण मागितलं तर त्यांचं नावच कट करून टाकतो अशा प्रकारची धमकी देणार. मला वाटतं की ही सत्तेची मस्ती आहे आणि या सत्तेच्या मस्ती आम्ही बोलू त्याप्रमाणे करू आणि एवढंच नव्हे तर डिसेंबर नंतर विरोधकांचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करू. म्हणजे किती सत्तेचा दुरुपयोग हा कोरेगाव मतदारसंघामध्ये केला गेलेला आहे याचं चित्र जायला मिळत आहे. एवढी धमकी देण्याचं धाडस त्या प्रशासनाच्या माध्यमातून होत असेल, खोटे केसेस दाखल करणं वगैरे. मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही. ज्यावेळेला अशा प्रकारचा विषय येईल त्यावेळेला आम्ही जशात तसं उत्तर शंभर टक्के देऊ. अजून भ्रष्टाचार अजून एक पुरावा तुम्हाला मी देतोय, तो व्यवस्थितपणे तुम्हाला माहित आहे. जे सांगतात की आम्ही फार सोज्वळपणे काम करतो, आम्ही कुठेही भ्रष्टाचार करत नाही. आता जर बघितलं तर रस्त्याची कामं, बाकीची कामं या महाराष्ट्रामध्ये जे टेंडर निघतात ती टेंडर अभाव पद्धतीने निघतात, कॉम्पिटिशन मध्ये बिलोमध्ये निघाली जात नाही. अभावमध्ये ही टेंडर निघून त्या पद्धतीने ती कंत्राटदारांना दिली जातात. हे सुद्धा सत्य आज समोर आले. म्हणजे जनतेच्या तिजोरीवर, सरकारी तिजोरीवर यावेळेला सप्लिमेंटरी बजेट प्रचंड प्रमाणामध्ये काढलेली आहे. ही सप्लिमेंटरी बजेट काढण्याचा उद्देश म्हणजे या सप्लिमेंटरी बजेटमधून आपल्या आमदारांना आणि बाकीच्या लोकांना यामध्ये मदत करत असताना मग तिथे भ्रष्टाचार करण्याच्या बाबतीमध्ये प्रोत्साहित केलं जातं का, ते पैसे तिथे वाटले जातात का, हे सुद्धा आम्ही पुरावे वेळोवेळी त्या ठिकाणी दाखल करू. संजय गांधी निराधार योजना ही खरं म्हटलं तर राज्य सरकारने चांगल्या पद्धतीने जे निराधार आहे या लोकांसाठी आपण ती राबवलेली आहे. परंतु आता प्रत्येक ठिकाणी या असलेल्या प्रत्येक योजनेचा गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम केलं जातं अशी माहिती आमच्या मागावर आलेली आहे. संजय गांधी निराधार योजनेमध्ये जर आपण बघितलं तर कोरेगाव मतदारसंघामध्ये मी कोरेगाव खटाव सातारची माहिती मागवलेली आहे, परंतु कोरेगाव मतदारसंघामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये साधारणतः पाच हजार पाचशे अशा प्रकारचं संजय गांधी निराधाराचे अर्ज या ठिकाणी आले आणि त्याची मंजुरी देण्यात आली. एक वर्षाच्या कालावधीमध्ये दोन हजार तीनशे प्रकरणं या ठिकाणी प्रस्तावित केली गेली आणि ही प्रस्तावित करत असताना कालच्या याच्यामध्ये चारशे पैकी शंभर बोगस या ठिकाणी प्रकरणं केलेली आहे. म्हणजे आता रेशो आणि अंदाज बघितला तर त्यामध्ये जे लाभार्थी खरे आहेत त्यांना दिलं गेलं नाही, कारण ते विरोधी पार्टीतले आहेत म्हणून दिलं गेलेलं नाहीये, त्यांचा हक्क होता त्यांना दिलं गेलं नाहीये. आणि तशाच पद्धतीने काही लोकांचे बंगले आहेत, काही लोक शासकीय नोकरीत आहेत, काही लोकांना त्या ठिकाणी काही लोक तिथे राहत पण नाही, अशा लोकांची नावं घेऊन प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. हा सरकारच्या असलेल्या योजनेचा गैरवापर करून आपल्या कार्यकर्ते किंवा आपल्या पाठीमागं जसं तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये आम्हाला तुम्ही मत नाही दिलं तर आम्ही करतो, तशा प्रकारचा सरकारी पैशातून काही लोकांची या योजनेच्या माध्यमातून मतं खरेदी करण्याचा प्रकार झालेला आहे. यामध्ये ही पारदर्शकता असते. तिथे या संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष असतो, त्याच्या खाली एक कमिटी असते, तहसीलदार त्याचे पण असतात प्रमुख. विशेष सांगतो की एखाद्या कुटुंबाच्या कुटुंबातल्या एखाद्या वयस्कर महिलेला तेवढ्या पुरतं रेशनिंग कार्ड बाजूला काढून दिलं, ती एका घरातच राहते, दोन मजली घरात राहते, पण तिथं तेवढं मतदार केंद्र सॉरी रेशनिंग कार्ड बाजूला काढलं आणि तिला ते लाभार्थी.
कुटुंब आहे. आणि असं
या अशा प्रचंड प्रकरणामध्ये आमच्याकडे पुरावा सकट आहे. या संजय गांधी निराधार योजनेमध्ये मी या या योजनेचा पर्दाफाश एवढ्यासाठी करतोय की त्याचे पुराव्यासकट आम्हाला मिळालेलं आहे. माझी माहिती मागणी आहे की सरकारच्या ज्यांना गरिबांना ज्या गरिबांच्या साठी योजना राबवली ते लाभार्थी बाजूला ठेवून आपल्या कार्यकर्त्यांनी पक्षाचे लाभार्थी वाढवणाऱ्यांचा चौकशी करावी आणि हा भ्रष्टाचार जो झालेला आहे.
आणि हा भ्रष्टाचार सरकारच्या तिजोरीवर ज्यांनी मारलेला आहे, गरिबांचे पैसे हक्काचे काढून कार्यकर्त्यांना देण्याचा प्रकार जो ज्यांनी केलेला आहे त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. जर ही कारवाई केली गेली नाही तर याच्या संदर्भात आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ. आम्ही पुराव्यासकट देतोय, त्या तहसीलदारापासून जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर त्या कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमची आहे. ती मान्य आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारचे अनेक घरकुल योजनेच्या लाभार्थी असतील, अनेक ठिकाणच्या ठिकाणी ही भेदभाव केला जातो आणि त्या भेदभावाचा परिणाम सर्वसामान्य गरिबाला होत नाही. अशी दडपशाही, अशी हुकुमशाही या आजच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी करण्याचा प्रयत्न हा आता चालू आहे आणि त्याच्यावर आम्ही निश्चितपणाने आवाज उठवणार आहोत. म्हणून आमचं मागणी आहे की या सर्व घोषणेची चौकशी ही झाली पाहिजे. ती चौकशी झाली नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
साहेब, या संदर्भात काय आपण जनहित याचिका वगैरे काय?
नाही, पहिलं मी राज्य सरकारकडेच मागणी करणार आहे, तुम्ही काय करणार आहे ते, आणि मी पुराव्यासकट ते देणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांना वगैरे सगळ्यांना देणार आहे. खरं म्हटलं तर सरकारी योजनेच्या पैशावरचा आणि एवढं धाडस जर वाढत असेल अशा प्रकारचं घेण्यात जातं. अजून हे अजून अजून बरेच काम आहेत. काही लोकांचे लाभार्थी नसताना वेगवेगळ्या योजनेतून त्यांना लाभार्थी बनवलं गेलेलं आहे. अजून तो पण पर्दाफाश आम्ही करणार आहोत. हे लाभार्थी करून कार्यकर्त्यांना मतासाठी किंवा लोकांना मतासाठी आपल्याकडे करण्याचा नवीन फंडा जर सत्तेच्या माध्यमातून महायुतीची लोक करत असतील आणि तशी महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तर अजून एक मोठा बोगस होईल आणि एक मोठ्या प्रकारचा स्कॅम यामध्ये निश्चितपणाने बाहेर पडेल. आणि अशा या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये संबंधित खात्याने कारवाई केली नाही तर आम्ही त्या ठिकाणी स्वतः तक्रार करू आणि मग पुढची कारवाई कोर्टामध्ये करू, पण यांना बेड्या ठोकायचं काम आम्ही करू.
आकडेवारी आली.
नाही, मी मगाशी सांगितलं, मी नुसतं कोरेगाव तालुक्यातल्या असलेली आकडेवारी दिली. मी खटाव आणि साताऱ्याची अजून आकडेवारी मागच्या अजून मला मिळालेली नाही आहे तहसीलदारांकडून. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करणार आहे की तुम्ही कमिशनकडे मागणी करेन. आता सरकारकडे मागणी कराल तर सरकारचे हे लोक बोलतात सरकारच आम्ही बनवलंय, आम्हीच पाडलंय, आम्हीच बनवलंय. मला वाटत नाही सरकारची लोक त्यांच्यावर कारवाई करतील. आम्ही तशा पद्धतीने मग कोर्टातून आम्ही शंभर टक्के कारवाई करायला लावणार. आणि हा जे खरे गरीब आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांना बाजूला सारून जर बोगस अशा प्रकारच्या लाभार्थ्यांच्या याद्या केल्या असतील तर चुकीचं आहे. हे मी नुसतं साताऱ्यामधल्या एका मतदारसंघामध्ये काढलेलं आहे, अजून काढायची बाकी आहे. अजून एक योजना आहे, त्या योजनेमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना ते वाटप केलेलं आहे, त्याची सुद्धा यादी आम्ही गोळा करतोय. आणि मग सरकारचे खरे लाभार्थी बाजूला ठेवून आपले लाभार्थी मतासाठी वाढवण्याचा प्रकार कोण करत असेल आणि त्यामध्ये शासकीय अधिकारी जर मदत करत असेल ते सर्वात दुर्दैव आहे. आणि म्हणून जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही त्यांच्यावर आंदोलन करणार आहोत.
म्हणजे संजय गांधी निराधार योजना ही गरिबांची आहे हो. त्यांना पैसे मिळतात म्हणजे त्यांना कोण सांभाळत नाही, परित्यक्त असतात, विधवा असतात, ज्यांना सांभाळलं जात नाही, अशा प्रकारच्या वयस्कर असतात, त्यांच्या या योजना आहेत. कलाकार मानधनाला अजून कलाकार पैसे नाही, म्हणजे जिथं पैसे नाहीत तिथं अजून काय नाही. आणि हे सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचे तीन तीन महिने पैसे मिळत नाही. सरकारकडे पैसे कुठे आहे? योजना नुसत्या जाहीर करत सुटलेल्या आहे, पण सरकारकडे पैसेच नाही आहेत.
स्कॅम नेमका होतोय कसा आहे? केली जाते प्रोसेस कशी केली जाते तुम्ही सांगताय.
कुठली? हा नाही, प्रोसेस अशी आहे की एकदा त्यांनी अर्ज केला, त्या अर्जाची छाननी केली जाते. छाननी केल्यानंतर त्या ठिकाणी ते अर्ज मग त्यांची कमिटी आहे, एक संजय गांधी निराधार योजनेची कमिटी असते, अध्यक्ष आणि कमिटी असते आणि तहसीलदार त्याच्यावर असतो. ती अर्जी खालून तलाठी सर्कल वगैरे छाननी करून घेतात आणि ती छाननी केल्यानंतर ती तिथपर्यंत येते. काय आहे, सध्या राजकीय दबाव वरपासून खाली तलाठी सर्कल पर्यंत एवढा आहे की ते काही करायला जातात. आता त्यांच्या नोकऱ्या जातील तेव्हा त्यांना कळेल तरी परिस्थिती आहे. मी नुसतं एकाच प्रकरणाचं सांगितलेलं आहे, पण राज्यामध्ये या भाजपच्या सरकारमध्ये, युतीच्या शासनामध्ये या लाभार्थ्यांची, खोटी लाभार्थ्यांची यादी तयार करण्याची वेगवेगळी खाती आहेत, वेगवेगळी खाती आहेत. या सातारा जिल्ह्यामध्ये आता बांधकाम विभागाच्या बाबतीमधलं कामकाज चाललंय. बांधकाम विभागाच्या माध्यमातून कामकाज चाललेलं आहे. आपण माहिती घ्या की किती लोकांना आता नवीन योजना आणली आहे भांडी वाटपात. या भांडी वाटपाच्या मध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारा पण नियम काय, एकदम फार सोपे नियम आहे. आधार कार्ड तुमच्या मालकाने फक्त पत्र द्यायचं, हा माझ्याकडे कामगार काम करत होता, त्या आधार कार्ड कामगार काम करतोय त्याच्या माध्यमातून त्यांनी दिलेला पुरावा ग्राह्य धरून तो दिला जातो. मला अधिकाऱ्यांचा काय त्या दोष नसतो, त्याला वाटलं आले पुरावा देतो. मला मिळालेली माहिती अशी आहे की त्यामध्ये जी नावं दिलेली आहेत ते तिथं कामच करत नाही, ते शेतकरी आहेत, ते कार्यकर्तेच कोणाचे तरी.
आता या लोकांना या आणि त्यांना
मग भांडी वगैरे द्यायची आणि सांगायचं आम्ही तुम्हाला भांडी दिली, आता तुम्ही मला मतं द्या. हा पण आता आम्ही आकडेवारी गोळा करतोय, ती पण पर्दाफाश करतो. राज्यामध्ये सरकारी पैशावर माझा मुद्दा परत तो आहे, सरकारी पैसा आणि योजनेवर मतं मिळवण्यासाठी कसे नवीन नवीन फंडे वापरले जात आहेत त्याचा हा सुरुवात आहे. ही व्याप्ती जिल्ह्याची जरी असली शंभर टक्के ही राज्यभर आहे. त्यासाठी काही ठराविक यंत्रणा काम करतात, ठराविक यंत्रणा काम करते आणि त्यामध्ये भाजपच्या काही यंत्रणा यामध्ये फार अग्रेसिव्ह राहतात आणि ते प्रामाणिक काम करायला जातात, पण त्याचा गैरवापर काही ठिकाणी होतोय, त्याच्यावर कारवाई करावी. सरकारचा पैसा आता सरळ सरळ कोणी लुटू नये.
माझ्या माहितीप्रमाणे काल मी एका वर्तमानपत्रामध्ये वाचलं की निवडणूक ही आता ऑक्टोबरला आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरला होईल दिवाळीनंतर. माझी माहिती अशी आहे की दिवाळीच्या आतमध्ये निवडणूक होईल. त्याचा अर्थ असा आहे की सरकारला स्वतःची अजून विश्वासार्हता पटलेली नाही, त्यांना अजून कळत नाही, त्यांना अजून विश्वास वाटत नाही की सरकार आपलं येईल का नाही, म्हणून तो वेळ काढून अजून अजून कुठल्या योजना आधी प्रसिद्धी करायचा प्रयत्न करतात का, त्यातून काय फायदा होतो का असं बघताय की मी महाविकास आघाडीचं सरकार येणार, त्यांनी किती योजना आणि काही दिले, कोट्यवधी रुपयाची कामं जरी दिली तरी त्या असलेल्या कामाला स्वाभिमानी महाराष्ट्राची जनता त्या ठिकाणी पोच करणार नाही, ते त्याप्रमाणे निर्णय घेणार.
आपण कुठल्या सध्या राज्यामध्ये यात्रा खूप सुरू आहे.
हा,
सध्या राज्यामध्ये यात्रा सुरू झालेली आहे, गुलाबी कोड झाले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
प्रत्येक पक्षाने यात्रा सुरू केलेली आहे, पण आम्ही केलेली आहे की महाराष्ट्राची आमची यात्रा काय सरकारी योजनेचे प्रसिद्धी किंवा त्याचा श्रेय घेण्यासाठी नाही, आमची योजना आहे की महाराष्ट्र जागृत करण्यासाठी. छत्रपती शिवाजी राजांचा जसं महाराष्ट्र होता तो उभा करण्यासाठी आम्ही यात्रा केलेली आहे. परत जोगीमधला हात आहे, त्यांनी सांगितलं आम्ही योजना कशा राबवल्या त्याचा प्रसिद्धी करतायत. पण एकच योजना सध्या प्रसिद्ध करायचा प्रयत्न करताय, म्हणजे राज्यामध्ये पाच वर्ष यांनी काय काम केलं याची प्रसिद्धी आणि लोकांमध्ये रुजलेलं दिसत नाही. म्हणजे आता फक्त लाडली बहिणा योजना. पण तुम्हाला अजून एक सांगतो, मध्य प्रदेशने ती योजना बंद केलेली कळली मला, कुठं माहित नाही, पण निवडणुकीपुरती ती योजना आहे असं जे लोक आणि विरोधक शंका घेत आहेत. आता परवाच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये आम्ही वाचलं की ज्या मध्य प्रदेशमध्ये ही योजना लागू केल्यानंतर जे यश मिळालं म्हणून ती योजना लागू केली, त्यात मध्य प्रदेशने ती योजना आता बंद केली दिसते. पण महाराष्ट्रामध्ये महिला भगिनीपासून सगळे सुज्ञ आहेत आणि त्यामुळे अं, महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय काय घ्यायचा ते त्यांनी किती योजना केल्या तरी तर महागाई वाढली का? शंभर टक्के वाढली. आता या बाबतीमध्ये जर निर्णय योग्य पद्धतीने घेतले नाही तो लोकांमध्ये युवकामध्ये आंदोलनाची तीव्रता वाढते. साधी उदाहरण आहेत, एमपीएससीच्या परीक्षा असो, काल आपण बघितलं तर दोनशे जागा भरा म्हणून वैद्यकीय कॉलेजांच्या लोकांनी आंदोलन, कृषीच्या लोकांनी आंदोलन केलं. परवाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या शासकीय पशुवैद्यकीय जी कॉलेज आहेत पाच ते सात, त्यांनी मुलांनी आंदोलन केलं. ती मुलं आहेत, ही कोणाही त्यांना आणि त्यांना कोण राजकीय पाठबळ नव्हतं. साधी मुलं आंदोलन का करत होती की तुम्ही खाजगी बिल मंजूर केलं, त्या खाजगी बिलामध्ये सत्याऐंशी कॉलेज येतील अशा प्रकारे पस्तीसच्या वरती कॉलेज खाजगी येत आहेत पशुवैद्यकीय विद्यालयामध्ये. आज महाराष्ट्रातले बहुतेक इंजिनियर कॉलेज बंद पडले आहेत, बीएड बीएडची कॉलेज बंद पडलेले आहे, कारण भरती नाहीये, त्यामुळे कोण करत नाही, पोलिसांच्या भरत्या रखडलेल्या आहेत, तिथं खाजगीकरण केलेलं आहे. आता हे म्हणतात विद्यार्थी की आम्ही इथं आंदोलन का करतोय की आमच्यातले पाचशे विद्यार्थी दररोज निघतात आणि तेवढी तिथं भरतीला स्कोप नाहीये, रुग्णालय नाही, मग आम्ही खाजगी जर आल्या तर हे शासकीय बंद पडते आणि गरिबांनाच न्याय मिळणार नाही. ही तीव्रता हळूहळू वाढायला लागलेली आहे. सरकार याचा गांभीर्याने नाही. एक चांगला नागरिक म्हणून माझ्याकडे पण रोज शंभर दहा वीस तीस मुलं नोकरीसाठी येतात. याचा अर्थ असा आहे की फक्त हा स्फोट आहे, त्याचा कधी स्फोट झाला, उद्रेक झाला विद्यार्थ्यांचा, तर मग त्याचा अडचण सरकारला होते. त्यावेळेला सुशिक्षित विद्यार्थी, मग तो डॉक्टर असेल, तो इंजिनियर असेल, तो कृषी पदवीधर असेल किंवा कोण, तो ज्यावेळेला आंदोलन करतो त्याचं गांभीर्याने असं वाटतं की माझं वैयक्तिक मत आहे की यामध्ये त्यांना उमेदवारी घरातलीच करावी असं भाजपने सांगितलं आणि भाजपने सांगितलं आणि त्यांना ती करावी लागली. जर शाहू महाराजांच्या असलेल्या नगरीमध्ये जर समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत असेल आणि तो जर मिटवायचा प्रयत्न कोणी करावा, राज्याने करायला पाहिजे. राज्यप्रमुखाची जबाबदारी आहे. राज्यप्रमुखच बोलतात की ऍक्शनला रिॲक्शन होते. ते म्हणजे हे फार या न बोलण्यासारखं आहे. राज्याच्या प्रमुखांनी काय सांगायला पाहिजे होतं की बाबा हे झालं असेल तर मी त्याच्यामध्ये लगेच आम्ही कायद्याची जबाबदारी घेऊ. कारण रिॲक्शनला रिॲक्शन हे उत्तर देणं म्हणजे याचा अर्थ भविष्यकाळामध्ये कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जाय हे चित्र दिसायला नाही. असं आहे की त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे. कोणी त्यांना जात विचारली होती? देवेंद्र फडणवीसला जात कोणी विचारली होती? तुम्हीच त्यांच्या नावाची बदनामी करताय, तुम्हीच त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करताय. खरं म्हटलं तर या महायुतीच्या सरकारमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यानंतर या आंदोलनाला कोणी पुढाकार घ्यायला पाहिजे होता? तिन्ही लोकांनी घ्यायला पाहिजे होता. तुम्ही बघितलं नाही, जाणीवपूर्वक पहिल्या वेळा मुख्यमंत्र्यांनी हे संपूर्ण जरांगे पाटलांचं आंदोलन हँडल केलं. त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री बाजूला होते, त्यावेळेला तिघांनी बसून निर्णय घेतला असता तर लोकांमध्ये संशयाचं वातावरण गेलं नसतं ना. आणि त्याच वेळेला या ओबीसीचं आंदोलन झालं त्यावेळेला सुद्धा तिघांनी किंवा विरोधी पक्ष सगळ्यांनी बसून निर्णय घ्यायला असता तर एवढं पेटलं नसतं ना. म्हणजे संशयाचं लोकांच्या मनामध्ये शंका अशी आहे, एका आंदोलन झालं की दुसरं आंदोलन पेटवायचं, दुसरं आंदोलन पेटवायचं, अशा प्रकारचं चित्र मिळून आता पवार साहेबांना मुद्दा मांडले, भेटले आणि सांगितलं की तुमची भूमिका मांडा, प्रत्येक आमदाराकडे जातात तुमची भूमिका मांडा, प्रत्येक मंत्र्याकडे जातात तुमची भूमिका मांडा. हे भूमिका मांडण्याच्या बाबतीमध्ये व्यक्त करतायत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी विधिमंडळामध्ये भूमिका मांडलेली आहे ना, मग ते भूमिका मांडल्यानंतर तेच आमदार बाहेर येऊन वेगळं सांगतात का मला कळत नाही.
कोणी बोललेलं आहे? तेच म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. आम्ही कुठं नाही म्हणत होतो? प्रयत्न केले ना, त्यांनी केले. काँग्रेसच्या पक्षाच्या वेळेला अशोक चव्हाण होते, त्यावेळेला कमिटी होती. जे जे राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या त्या लोकांनी त्या त्यावेळेला प्रयत्न केलेले आहेत, शंभर टक्के केलेले आहेत. पण यश आलं नाही कायद्याच्या चौकटीत, हा काय त्यांचा दोष आहे का? मग हे मग हे तुम्हीच सांगताय, तुम्हीच त्यांना जास्त करताय आणि मग सांगता ते हे आहेत म्हणून त्यांना न्याय दिला, त्यांना न्याय दिला, त्यांना न्याय दिला. परंतु पडद्यामागची काय राजकारण होत आहे हे विरोधकांना कोण पुरवतं? जरांगे पाटलांना कोण सांगत असेल, आम्हाला कोण सांगत असेल, कोण ह्यांच्यातलीच सांगत असतील ना की तुम्हाला विरोध कोण करतोय, तुम्हाला विरोध करतात. त्यांनी दारिद्र्य शुक्राचार्य त्यांनी पहिले शोधावं आणि महेश शिंदेनी पहिलं हे ठरवावं की काम मुख्यमंत्र्यांनी केलंय, देवेंद्र फडणवीसांनी केलं का अजितदादांनी केलं? माझ्या मतदारसंघावर का सगळे लक्ष ठेवतात?
नाही, नाही, तरी तरी कुठला असेल?
आता जिल्ह्यातील काम मला करावं लागणार आहे ना. बघू पाहिजे, शेवटी महाविकास आघाडीचे लोक ठरवतील कुठला मतदारसंघ कोणाला द्यायचा, कुठला मतदारसंघ कोणाला द्यायचा, आणि त्यावेळेला जो निर्णय होईल तो मान्य.
वाई आणि फलटण मतदारसंघ आहे, तिथे आमदार दादा गटात गेले.
हा.
आता तिथं नवीन उमेदवार तुमच्यासाठी काही तयारी वगैरे?
वाई आणि फलटण आणि जिथे जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करायचे तिथे तिथे राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीचा उमेदवार इच्छुक आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून बऱ्याच घडामोडी घडतील. मी सातारा जिल्ह्यापुरता मर्यादित बोलत नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला तुम्हाला फार मोठे राजकीय भूकंप पाहिला पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार गेले तुम्हाला शुक्रवार होऊन जाईल.
साहेब.